नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने palakpulao कसा बनवायचा ते पाहूया. एक जुडी पालकची मी निवडून घेतली, त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, निथळून घ्यायची आहे, पूर्ण त्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता याच्यात पाणी न घालता आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. याच्यावर फक्त झाकण ठेवायचं आहे, 2-2 मिनिटांनी फक्त पलटी करत राहायचं आहे. आणि पातेलं जाड बुंदाचं ठेवायचं म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि वेलची हे थोडंसं भाजून कुटून घ्यायचं आहे. आता भात बनवून घेऊया. तर तूप टाकायचं आपल्याला, तुपातच आपल्याला हा भात बनवून घ्यायचा आहे. तूप गरम झालं की त्याच्यात 2 वेलची आणि 4 लवंग टाकायचे आहे. 2 वाटी तांदूळ मी धुवून घेतला स्वच्छ आणि तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ वापरत असाल तर अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये, जो कुटून घेतलेला. अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, ते फेटून घ्यायचं आहे चांगलं आणि दही पण याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी पण टाका. आता हे पण छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतला आहे ना त्याच वाटीने मी 2.5 पट पाणी घेतलेलं आहे. आणि पाणी गरम घ्यायचं आहे, उकळलेलं नाही, गरम पाणी घ्यायचं आहे. भात तुम्ही कुकरमध्ये शिजवा, वरती शिजवा किंवा असा राईस कुकरमध्ये शिजवा, कशातही बनवा. याच्यात चवीनुसार टाकायचं आहे मीठ. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि भात आपल्याला शिजवून द्यायचा आहे. आता भात शिजेपर्यंत आपण काजू थोडेसे परतून घेऊया. ते 1 चमचा तूप टाकायचं आहे, त्याच्यात आपल्याला काजू परतून घ्यायचे आहेत गुलाबी कलर येईपर्यंत. तर काजू परतून झालेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलेला आहे, तो पण मोकळा करून याच्यामध्ये आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि कांदा पण काढून घ्यायचा. आता 1 चमच्याभर परत तूप टाकायचं आहे. पाऊण वाटी याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन, 1/3 कप घेतलेला आहे मेजरमेंटच्या कपानी. आता हे बेसन आहे ना ते पण छानपैकी भाजून घ्यायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. तर बेसन पण भाजून झालं आहे, ते पण काढून घ्यायचं आहे. आता 1 इंच आलं आणि 5 ते 6 मिरच्या घ्यायच्या, त्या मिक्सरमध्ये टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर पण धुवून थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे. आता जो पालक थंड करून घेतलेला आहे तो पण याच्यात टाकून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जे बेसन आपण भाजलेलं आहे ते पण याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना जे बेसनचे गोळे दिसतात आहेत ना ते फोडून घ्यायचे हाताने, कारण ओला असल्यानंतर फुटले जातात चांगले. आता तेल गरम करून आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत तळून. तर आपल्या आवडीनुसार घ्या, थोडेसे छोटेच करा, माझे थोडे मोठे झालेले, तर थोडे छोट्या साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि हे गोळे आहेत ना छानपैकी आपल्याला तळून घ्यायचे आहेत एकदम कुरकुरीत होईपर्यंत. लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची, जास्त कडक नको आहे, म्हणजे आतपर्यंत भाजले पाहिजे चांगले. तर हे पाहू शकता. आता हे काढून घ्यायचे टिश्यू पेपरवर, म्हणजे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. आणि थोड्या तेलातच तळून घ्या, म्हणजे तेल आपलं वाया जाणार नाही. असे सगळे गोळे मी तळून घेतलेले आहेत. आपला भात पण तयार झालेला आहे. आता हा भात पण जरा थोडा मोकळा करून घ्यायचा आहे वर खाली करून. आणि जेव्हा आपल्याला जेवायचं आहे ना त्याच वेळेला आपल्याला याच्यामध्ये सर्व हे मिक्स करायचं आहे. तर कांदा मिक्स करायचा आहे, काजू मिक्स करायचे आहेत. आणि हा पुलाव आहे ना palakpulao खूप छान लागतो खायला. तुपात बनवला आहे, जास्त आपण मसाले वापरलेले नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर काजू पण टाकून घेतलेले आहे. नंतर जे गोळे बनवलेत पालकचे ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत सगळे. हा palakpulao कदाचित तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, जर बनवला असेल कोणी तर मला कमेंट करून सांगा. आणि खायला खूप टेस्टी पुलाव आहे हा, नक्की बनवून बघा. वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकायची, खाताना याच्याबरोबर कोशिंबीर, मिरचीचं लोणचं घ्यायचं आणि मस्त ताव मारायचं.